आणि शिटी ही निशाणी जशी लोकप्रिय बहुजन विकास आघाडीने केली, ज्या ज्यावेळी ज्या ज्या निशाण्या केल्या त्या त्या कोणीतरी घेतल्या. तसेच शिटी निशाणीचा एवढा धसका बहुजन विकास आघाडीच्या विरोधकांनी घेतलेला आहे. काय वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून बहुजन विकास आघाडीला कसं मिळणार नाही त्यासाठी वेगवेगळ्या उमेदवार नवीन पक्षांना फॉर्म भरायला लावून मागणी केली. जी काही निशाणी मिळेल ती चार दिवसामध्ये या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये पोहोचवण्याची खात्री आम्हाला आहे आणि लोकांना देखील आहे का लोक लोकनेते Hitendra Thakur यांच्याकडे बघून मतदान करतात.
Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. PALGHAR Loksabha निवडणुकीला आता खरी रंगत आली. बहुजन विकास आघाडीची निशाणी शिट्टी आता बहुजन विकास आघाडीला मिळणार नाही. या संदर्भात बहुजन विकास आघाडीचे प्रवक्ते ajiv Patil यांनी न्यूज इलेव्हन महाराष्ट्राला प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहूया या संदर्भातली top ten Maharashtra news चॅनलची ही खास बातमी.
बहुजन विकास आघाडीची दहशत एवढी झालेली आहे सगळ्या राजकीय पक्षांना का दरवेळी त्यांच्या निशाणीवर सगळ्यांचा डोळा असतो. आणि शिटी ही निशाणी जशी लोकप्रिय बहुजन विकास आघाडीने केली, ज्या ज्यावेळी ज्या ज्या निशाण्या केल्या त्या त्या कोणीतरी घेतल्या. तसेच शिटी निशाणीचा एवढा धसका बहुजन विकास आघाडीच्या विरोधकांनी घेतलेला आहे. काय वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून बहुजन विकास आघाडीला कसं मिळणार नाही त्यासाठी वेगवेगळ्या उमेदवार नवीन पक्षांना फॉर्म भरायला लावून मागणी केली जाते आणि त्यामध्ये गेल्या वेळी आमची सीट थोड्या फरकाने गेलेली आहे, परंतु आता येथील जनतेला देखील माहीत पडलेलं आहे. त्यामुळे जी काही निशाणी मिळेल ती चार दिवसामध्ये या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये पोहोचवण्याची खात्री आम्हाला आहे आणि लोकांना देखील आहे का लोक लोकनेते Hitendra Thakur यांच्याकडे बघून मतदान करतात, निशाणीकडे बघून नाहीत. आणि येथील जनता सुशिक्षित आहे, त्यामुळे निशाणीपेक्षा नावाला प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे जरी असं कोणी किती क्लुप्त्या लढवल्या, किती अडथळे आणण्याचा प्रयत्न केला तरी बहुजन विकास आघाडी शंभर टक्के मिळणारी निशाणी आणि नावावर आणि लोकनेते Hitendra Thakur यांच्या नावावर आणि केलेल्या विकास कामावर आणि करणाऱ्या विकास कामावर निश्चित बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करेल. तीन निशाणी पर्यायी म्हणून तयार ठेवलेले आहेत. जशी निशाणी मिळेल त्याच्या दुसऱ्या दिवशी अख्ख्या महाराष्ट्राला बहुजन विकास आघाडीची निशाणी कुठची आहे ही अख्ख्या महाराष्ट्राला कळेल. कसं आहे, निशाणीसाठी एक रजिस्टर पार्टी लागते आणि ती रजिस्टर पार्टी वेगवेगळ्या कुठून तरी जे कधीही ग्रामपंचायतला देखील एखादा सदस्य निवडून आलेला नाही अशा काही पार्ट्या रजिस्टर करून त्यांच्याकडनं मागणी केली जाते अडथळा आणण्यासाठी. परंतु आता या सगळ्या जुन्या झाल्यात गोष्टी, लोकांना पण माहीत पडलेल्या आहेत आणि बहुजन विकास आघाडीला पण याची सवय झालेली आहे अडथळ्याची शर्यत पार करण्याची. त्यामुळे अशा जरी केल्या आणि जे प्रमुख दावेदार विरोधक आहेत तेच हे करत असतात. पूर्वी ते एकत्र होतं, आता ते भांडतात. त्याच्यामुळे निश्चित यावेळी बहुजन विकास आघाडीला कुठची निशाणी असली तरी शंभर टक्के नावामुळे निवडून होणार निवडून येणार.
बहुजन विकास आघाडी सुरुवातीपासूनच लोकसभा निवडणूक लढणार अशी माहिती माध्यमांना देत होती, परंतु अजूनही बहुजन विकास आघाडीचा उमेदवार ठरत नाही. त्यातही बहुजन विकास आघाडीला आता शिट्टी हे चिन्ह मिळणार नाही.
असं असताना PALGHAR Loksabha निवडणुकीमध्ये खरी रंगत आली. आता हे पाहण्यासारखं ठरेल की बहुजन विकास आघाडीला कोणती निशाणी मिळेल. आपल्याला या सर्व विषयावरती काय वाटते कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पालघर राजकारणातील प्रत्येक अपडेट आम्ही आपल्याला पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top ten Maharashtra news, Palghar.